अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मृतांचा आकडा आता दोनशे पंच्याहत्तर वर गेलाय. विमानातील दोनशे एक्केचाळीस प्रवासी आणि मेडिकल कॉलेजमधील चौतीस जणांचा मृत्यू झालेला आहे. विमान दुर्घटनेमध्ये महाराष्ट्रातल्या बळींची संख्या आता सतरावर पोहोचली आहे. पुढारी न्यूजची टीम अहमदाबादमध्ये आहे, सातत्यानं या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून आहे. विमान दुर्घटनेतल्या मृतांचा आकडा आता दोनशे पंच्याहत्तर झालाय. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत अहमदाबादमधून, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सुशांत, हा आकडा आता वाढलेला आहे, महाराष्ट्रातल्या बळींची संख्या सुद्धा सतरावर आहे. काय नेमके याबाबत आणखी तपशील आहेत?
रिद्धी, खरं तर गुरुवारी ही घटना दुपारी दीडच्या सुमारास घडली आणि त्यानंतर एक आकडे आता वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जो आकडा आता अधिकृतपणे देण्यात आला आहे त्यामध्ये दोनशे सत्तर जणांचा या संपूर्ण दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. महाराष्ट्रातील देखील सतरा जणांचा यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती मिळते. आपण जर बघितलं असेल तर मी आता ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी अपघात घडला आहे त्या ठिकाणी ही दृश्य मी दाखवू शकतो कशा पद्धतीने हा अपघात झालेला आहे. हे कॅन्टीन होतं हॉस्टेलचं आणि या कॅन्टीनवर येऊन हे विमान जे आहे ते आढळलेलं आहे. आणि जर बघितलं असेल तर या ठिकाणच्या आजूबाजूचा संपूर्ण परिसर जो आहे त्या इमारती काळ्या पडलेल्या आहेत, कारण हा स्फोटक इतका भयानक होता की यामध्ये दोनशे सत्तर लोकांचा खऱ्या अर्थाने बळी गेलेला आहे, जीव गेलेला आहे. आणि आपल्यासोबत काही प्रत्यक्षदर्शी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आपने क्या देखा था तभी?
ये हादसा हुआ दोपहर को एक बजे के दस मिनट पे। यहाँ से प्लेन आया था, क्रैश इधर से लैंडिंग हुआ, यहाँ पे क्रैश होगा झाड़ से, झाड़ से क्रैश होके कैंटीन पे गिरा। कैंटीन से तीन टुकड़े होके एक, एक लगेज वाला भाग है वो कैंटीन पे फंस गया है, और जो उसके आगे वाला जो पायलट वाला भाग है नीचे गिरा, वहाँ पे ब्लास्ट हुआ बड़ा, वहाँ पे सब डेड बॉडी निकली सब ज़्यादा।
आप आप कहाँ पे थे तभी?
तब हम नीचे ही थे, वहाँ पे बॉडी सब कैंटीन में से बॉडी निकाल रहे थे, सब सामान निकाल रहा था, लगेज वगेज सब नीचे गिरे थे वहाँ पे। हम तो हम सेवा पे ही थे सभी वहाँ पे।
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर जे हॉस्टेल आहे ज्या ठिकाणी ही दुर्घटना घडली त्याच्या समोरच ही इमारत आहे. त्या इमारतीवरून मी प्रेक्षकांना दृश्य दाखवू शकतो किती भीषण हा आपण बघितलं असेल तर भीषण अपघात होता. आणि या ठिकाणी अजूनही विमानाचा पाठीमागचा भाग जो आहे तो या इमारतीमध्ये अडकलेला आहे. एन डी आर एफचे जवान जे आहेत ते अजूनही मलबा बाहेर काढण्याचं काम करतायत. मात्र ह्या संपूर्ण परिसरात म्हणजे ह्या झाडाला सुरुवातीला विमान हे झालं आणि त्यानंतर हे समोर हॉस्टेलचं कॅन्टीन आहे, त्या कॅन्टीनमध्ये जाऊन विमान जे आहे ते आदळलेलं आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर ज्या पद्धतीने या ठिकाणी ही दुर्घटना घडली त्यामध्ये दोनशे सत्तर जणांचा ब बळी गेलेला आहे, जीव गेलेला आहे. आणि आपण जर पाहिलं असेल तर जवळपास नऊ जणांच्या मृतदेहाची ओळख पटलेली आहे. नऊ जणांचे मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिलेले आहेत. अजूनही मृतदेह जे आहेत ते अहमदाबाद येथील सिव्हिल रुग्णालयात आहेत आणि नातेवाईकांची डी एन ए टेस्ट जी आहे ती दोनशेहून अधिक नातेवाईकांची डी एन ए टेस्ट करण्यात आलेली आहे. आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत सर्व डी एन ए टेस्टचे रिपोर्ट येतील, मृता मृतांची ओळख पटेल आणि त्यानंतर सर्व नातेवाईकांना त्यांचे मृतदेह जे आहेत त्यांच्या नातेवाईकांचे ते हातात दिले जातील.
हम्म हम्म अगदी निश्चित.
रिद्धी.
त्याच्यामुळे आता पुढे नेमक्या काय काय घडामोडी घडतायत त्याचे तपशील वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी सुशांत.